महाराष्ट्राच्या ब्रह्मगिरी पर्वतात जिथे ढग डोंगरांना स्पर्श करतात आणि हवेत प्राचीन मंत्रांचे पवित्र गुणगुणाट ऐकू येतो, तेथे उभे आहे एक मंदिर, जे अनंततेचा श्वास स्वतः सामावून घेतं. हेच आहे त्र्यंबकेश्वर, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक.
सुप्रभात मंडळी. तर माझ्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल ते आपण चाललो आहे कुठे. आज आहे 15 ऑगस्ट. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत माझा मित्र आहे. सो पहिलं त्याला पिकअप करू आणि मग पुढे जाऊ. भैरी देवाचं चांग भलं. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
कसारा घाट, पश्चिम घाटाचा तो अद्भुत दरवाजा, जिथे रस्ते वळणावळणाचे आहेत आणि प्रत्येक वळणावर निसर्गाची नवीन कहाणी उलगडते.
कसारा घाट थोडं चढल्यावरती म्हणजे राईट साईडला आपल्याला एक ही वास्तू दिसते. ही वास्तू म्हणजे एक विहीर आहे. ही विहीर म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी ही विहीर बांधली होती. आणि हिचं स्ट्रक्चर जरा बघाल थोडं वेगळं आहे, म्हणजे बाकीचे तुम्ही विहीर बघाल ते पूर्ण ओपन असतात, पण ही बंदिस्त आहे.
नाशिकच्या या घाटात प्रवास म्हणजे केवळ प्रवास नाही, तर तो एक अनुभव आहे. हिरव्यागार डोंगराने वेढलेले वातावरण, दाट धुक्याने झाकलेले रस्ते आणि अचानक नजरेसमोर येणारे ते धबधबे. इथे धावणाऱ्या गाड्यांनी पाहिलं की असं वाटतं जणू निसर्गाच्या कुशीत एक स्वप्न चालत आहे. प्रवासाच्या थकव्यातही घाटातील गरम गरम चहा, कांदा भजी आणि थोड्या गप्पा हा छोटासा आनंद मनात कायमचा ठसा उमटवतो. कसारा घाट हा फक्त एक रस्ता नाही, तो एक अनुभव आहे. निसर्गाशी जोडणारा, मनाला हलकं करणारा आणि प्रत्येक वेळी नव्याने प्रेमात पाडणारा.
कसारा घाट चढल्यानंतर आम्ही आमची वाट चुकलो होतो, पण त्यानंतर आम्ही एका गावात शिरलो आणि ते गाव असं होतं.
दुपारचे 1:30 वाजलेले आहेत, तरी पण नाशिकचं वातावरण बघा, वरती अजून धुकं दिसतंय, जसं की पाऊस वगैरे पडला किंवा सकाळ आहे, पण अक्षरशः दुपारचे 1:30 वाजलेत तरी पण तो धुका अजून जात नाहीये. तर मस्तपैकी फ्रेश होऊन चाललोय आता आम्ही त्र्यंबकेश्वर मंदिराकडे.
सलग 3 सुट्ट्या आणि त्यात श्रावण महिना असल्याने त्र्यंबकेश्वरमध्ये खूप गर्दी होती. इतर कोणत्याही ज्योतिर्लिंगांपेक्षा त्र्यंबकेश्वर खास आहे, कारण इथे भगवान शिव केवळ एक रूपात नाही तर त्रिरूपात प्रकट होतो, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. सकाळी 8:50 वाजता दर्शनाला लाईन लावली ते दुपारी 2:30 वाजता दर्शन भेटलं. जणू शंभो आमची परीक्षा घेतो की काय असं वाटलं. आम्हाला चान्स होता की आम्ही लाईनीच्या मध्ये सुद्धा घुसलो असतो किंवा पैसे देऊन डायरेक्ट मंदिराच्या जवळ गेलो असतो, पण आम्ही तसं केलं नाही. पैसे देऊन किंवा मध्ये घुसून चुकीच्या मार्गाने दर्शन केलं तर ते दर्शन कसलं, कारण शंभो सगळं काही जाणतो, तो सगळं काही बघतो. ते म्हणतात ना की सबर का फल मीठा होता है, अगदी तसंच झालं. गर्भगृह जवळ येऊ लागला, हृदयाचे ठोके वाढत गेले आणि डोळ्यात एक अश्रू येऊ लागला, कारण समोर दिसले ते देवाधिदेव महादेव.
नमः पार्वती पते, हर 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 त्र्यंबकेश्वर महाराज की.
दर्शन झाले आणि बाहेर पडलो. तो 5.5 तासांचा झालेला त्रास एका क्षणात दूर झाला. 18व्या शतकात पेशवे नानासाहेबांनी हे भव्य मंदिर काळ्या दगडातून उभारले. प्रत्येक कोपरा, प्रत्येक शिल्प काहीतरी आपल्याला सांगतो. ओम, हेच आहे त्र्यंबकेश्वर, जिथे वेळ संपतो आणि शिव सुरू होतो.